गुंज येथे आज जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन झालेलं आहे. या बेमोसमी पावसामुळं शेतीचं तसेच जनावराचं, शेतकऱ्याचं या ठिकाणी धावपळ उडालेली आहे. या पावसामुळं नागरिकांची उन्हाच्या तप्त झळापासून थोडीशी सुटका झालेली आहे आणि वातावरणामध्ये गारवा पसरलेला आहे. आपण पाहू शकतो की सदरील छायाचित्रामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारा यासह गुंज या ठिकाणी जोरदार पाऊस या ठिकाणी आगमन झालेलं आहे. धन्यवाद.